नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता थंडीचे दिवस चालू झाले, तर आपण बनवूया असा गुळाचा पौष्टिक असा चहा. तो न फाटता कसा बनवायचा तर चला दाखवते. त्यासाठी आपण इकडे दूध अर्धा लिटर दूध तापायला मांडले. दूध तापते तोपर्यंत आपण इकडे चाय बनवून घेऊया. त्यासाठी आपण अर्धा कप इकडे पाणी घेतले टोपामध्ये, 1 चम्मच चायपत्ती टाकायची. एकदम झटपट आणि साध्या पद्धतीमध्ये दाखवते आणि तुम्ही असं बनवलं चाय, तुमचा चाय कधीच फाटणार नाही. आता इकडे बघा, आपण 2 इलायची मी कुटून घेतल्यात आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि गूळ हा काळावाला घेतला आहे. तो जास्त तर जो पिवळा गूळ असतो ना तो टाकला ना तर जास्त करून चाय फाटत नाही, पण हा काळावाला गूळ असतो ना, पण हा पौष्टिक असतो आणि हा ओरिजिनल असतो, ऑर्गॅनिक, त्यामुळं याचीमुळं फाटायची शक्यता जास्त असते. तरी पण मी तुम्हाला दाखवते एकदम परफेक्ट कसा बनवायचा ते. आता फक्त आपण 1-2 मिनटं छान उकळून घेऊया पहिलं, म्हणजे आपली इलायची आणि अद्रकची याचा व्यवस्थित असा फ्लेवर उतरेल आणि गूळ पण आपला पूर्णपणे विरघळेल. 1-2 मिनटं छान शिजून द्यायचं आहे. तर इकडे बघा आपलं दूध पण उकळलं मस्त, पण दुधाचा गॅस आपल्याला बंद करायचा नाही. उकळतो दूध आपल्याला चहामध्ये टाकायचं आहे, त्यामुळं दुधाचा गॅस चालू ठेवायचा, स्लो ठेवायचा आहे, चालू ठेवायचा आहे. इकडे 2 मिनटं झालेत आणि आपलं बघा चाय छान उकळला आहे. आता आपण ना गॅस बंद करूया. तर गॅस बंद केल्यानंतर आपल्याला ही चायपत्ती पूर्णपणे खाली बसून द्यायची, लगेच दूध टाकायचं नाही, फक्त चायपत्ती खाली बसून द्यायची. 3 ते 4 सेकंदासाठी आपल्याला हे करायचं आहे, फक्त खाली बसली पाहिजे. बघा चायपत्ती खाली बसली की उकळतो दूध याच्यात टाकायचं. 1 कप एवढं आपण दूध टाकू याच्यात आणि तुमच्या समोरच आहे रिझल्ट. बघा आपण याला मिक्स करू एकदा, तुम्हाला दाखवते मी. ही बघा चाय आपला अजिबात फाटला नाही आणि एकदम परफेक्ट असं झालं. चायपत्ती खाली बसली ना तर थोडंसं त्याचं प्रमाण हे टेम्परेचर कमी होतं आणि आपला गुळाचा चहा कधीही फाटत नाही. तर बघा मी 2 मिनटं कॅमेरा त्याच्यावर धरला आहे, तर तुम्हाला दाखवल्यानंतर थोड्या वेळाने दिसतं ना रिझल्ट त्याचा, जर चाय फाटला तर फुटलेला. तर बघा आपला चाय अजिबात नाही फुटला. चला आपण सर्व करूया. तर इकडे मी मुद्दाम काचाचा घेतला आहे हे पेला, कारण तुम्हाला दिसायला की चाय फाटलेला लगेच दिसतो. हे बघा टोपामध्ये पण बघा आपला चाय अजिबात फाटला नाही, एकदम परफेक्ट असा आपला चाय तयार झाला आहे. तुम्हाला माझी ही चायची रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Savita kitchen ला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट करून पण सांगा कसा झाला आहे ते. धन्यवाद, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.